हळूहळू बोल एकदम.
रेडी.
मी गायत्री चव्हाण. आज आमच्यासोबत खूप मोठा अन्याय केलेला आहे बी जे पी सरकारने.
हं.
अकरा वर्ष सर्व्हिस करून माझ्या पतीला घरी पाठवलं.
हं.
आम्ही काय करणार आहे? आज आमच्याजवळ काही नाही. उपाशी पोटी मरू का आम्ही? घर नाही, वावर नाही, शेती काही नाही आमच्याजवळ.
हं.
तर सरकारने खूप मोठा अन्याय केला आहे आमच्यासोबत. माझं पंधरा महिन्याचं बाळ आहे. माझं तर झालं आयुष्य बरबाद, माझ्या मुलाचं बी आयुष्य बरबाद होईल ना याच्यापुढे.
हं.
तर सरकारने काहीतरी योग्य ती कारवाई करावी आणि लवकर माझ्या पतीला देशसेवेसाठी हजर करावे. नाहीतर आम्ही पंधरा ऑगस्टला माझं पंधरा महिन्याचं बाळ बी, माझं पती पण आम्ही आत्मदहन करू. याचं जिम्मेदार फक्त बी जे पी सरकार राहील. याच्यापुढे काही झालं तर सरकार जिम्मेदार राहील.
रेडी.
मी गायत्री चव्हाण. आज आमच्यासोबत खूप मोठा अन्याय झालेला आहे. बी जे पी सरकारने माझ्या नवऱ्याला खूप अन्याय केला आहे आमच्यावर. अकरा वर्ष सेवा करून सुद्धा काही दिलं नाही. आज अग्निवीरांसाठी काय करणार आहे बी जे पी सरकार? आज आम्हाला रस्त्यावर काढलेलं आहे. आमच्यासोबत काहीच नाही आज आमच्याजवळ. माझं पंधरा महिन्याचा बाळ आहे. आज घर येऊन काय खाणार? उपाशीपोटी मरणार आहे का आम्ही? हे सरकारने योग्य ती कारवाई करावी. पंधरा ऑगस्टच्या पहिले आम्हाला माझ्या नवऱ्याला देशसेवेसाठी हजर करावे, नाही तर आम्ही काहीतरी करू.
सत्य गोष्ट ही आहे की मी चुकून गेलेलोच नाही होतो, कारण की मी सर्वांसमोर बॉर्डर क्रॉस केली मॉर्निंगला साडे दहा वाजता. माझ्या साथींनी बी मला थांबवलं. माझ्यामध्ये तो आक्रोश निर्माण झाला होता की राग होता की आमच्या जवानांना मारलं गेलं उडी हमला. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळाच्या दिवशी मी सकाळी मॉर्निंगला साडे दहा वाजता बॉर्डर क्रॉस केली. बॉर्डर क्रॉस करताना मी त्याच्यामध्ये माझा एक छोटा मोबाईल, सॅमसंगचा मोबाईल होता अँड्रॉइड, त्याला मी रेकॉर्ड केलेलं होतं जाताना आणि तो सर्वांसमोर मी ठेवून गेलो होतो मोबाईल की आम्ही मोबाईल ठेवून जातोय म्हणून. बॉर्डर क्रॉस करताना एक ए के फोर्टी सेवन रायफल, त्या व्यतिरिक्त सहा मॅगझिन, एकशे ऐंशी राऊंड मी सर्वांसमोर बॉर्डर क्रॉस केली होती.
त्यावेळेस तुम्हाला कोणी अडवणूक केली नाही जाताना?
मला अडवण्याचा प्रयत्न केला. मी म्हटलं मारून येईल या तर मरून जाईल, दोनच गोष्टी होतील. कारण की माझा राग होता पाकिस्तानाच्या सैनिकांवर. आपले जवान मारले गेले होते एकोणतीस एक आपल्या एकोणावीस सप्टेंबरला, त्या दिवशी आपले सैनिक मारले गेले आणि मीडियाच्या माध्यमाने अनेक न्यूज यायचे की पाकिस्तानच्या अदाकारांना आम्ही येऊ देणार नाही, अशी काही बरेच काही गोष्टी येत होत्या. त्या कालावधीमध्ये प्रत्येकाच्या जनसामान्य लोकांमध्ये आक्रोश होता. तो आक्रोश काढण्याचा बदला घेण्यासाठी मी ते बदल्याच्या भावनेमध्ये बॉर्डर क्रॉस केली होती सर्वांसमोर.
पण एकंदरीत ज्यावेळेस तुम्हाला भारत सरकारला माहीत होतं की तुम्ही चुकून नाही गेलेले, तुम्ही जाणीवपूर्वक गेलेत, तर असं करण्याचं कारण काय होतं आणि त्यावेळेस पाकिस्तान सरकारने का असं केलं असेल किंवा भारत सरकारने का केलं?
याच्या मागं मोठं पॉलिटिक्स आहे. सर्वात पहिले जेव्हा भारत सरकारने आपल्याला सांगितलं की चंदू हा चुकून गेलेला आहे, याचं कारण होतं पाकिस्तान सरकारने मला सोडायला पाहिजे म्हणून या गोष्टी बोलावं लागल्या भारत सरकारला. आणि पाकिस्तान सरकारने जर सोडलं नसतं तर बी जे पी सरकार आलीच नसती. कारण की अपोजिशन पार्टीने हंगामा केला असता की एका जवानाला सोडू शकत नाही, ते सर्जिकल स्ट्राईक काय करू शकता. त्या व्यतिरिक्त पाकिस्तानची बी स्टेटमेंट होती, आमच्याकडे याने दोन लोक मारले सर्जिकल स्ट्राईकमध्ये, या त्या गोष्टी झाल्या आहेत. त्या व्यतिरिक्त पाकिस्तानने ज्या दिवशी मला सोडलं त्या दिवशी त्यांनी मला जबरदस्ती माझे व्हिडिओ व्हिडिओ बनवले आणि त्यानंतर त्यांनी स्टेटमेंट दिली एक की हा अधिकारींना परेशान होऊन आला होता. अधिकारींना परेशान होऊन आलो असतो तर मी घराकडे पडालो असतो, ना की त्यांच्याकडे गेलो असतो. त्यांनी याच्यासाठी सांगितलं तिकडचे लोक भडकले असते आणि त्या सरकारला पाडण्यासाठी अपोजिशन पार्टी तिकडची हंगामा झाला असता, म्हणून त्यांनी ही स्टेटमेंट माझ्या विरुद्ध दिली.
पण तिकडनं आल्यानंतर तुमच्यावर वेळोवेळी कारवाई झाल्या तुमच्या आर्मीकडनं आणि आता काय मोठी कारवाई झाली तुमच्यावर?
दोन दोन हजार तेराला मी इंडियन आर्मीत जॉईन झालो. त्याच्या पहिले माझं कॅरेक्टर सर्व ठीक होतं. दोन हजार पाकिस्तानपासून आल्यानंतर माझं कॅरेक्टर असं खराब का केलं गेलं या अधिकारींना विचारायला पाहिजे ॲक्च्युली भारत सरकारने. याच्या पहिले मी या संबंधात सर्व लेटर पत्रव्यवहार केलेले भारत सरकारला, त्यांनी ॲक्शन घेतले नाही म्हणून अधिकाऱ्यांनी त्याचा गैरफायदा घेतला आणि आज मला हे दिवस येत आहे. मला जस्टिक तर नकोच आहे, पण त्या व्यतिरिक्त एक सीमा हैदर येते पाकिस्तानाहून, तिला देशाचा नागरिक बनवलं जातं. एक विंग कमांडर अभिनंदन जो ऑफिसर आहे, एका दिवसात तो वापस येतो रिटर्न, त्याला मेडल दिले जातं. आम्हाला मेडल बी नको आहे, पण एका जवान जेव्हा पाकिस्तानमधून चार महिने कैद काढतो, त्याची आजी गुजर आजी मरून जाते त्या भावनेमध्ये आणि त्यानंतर त्याचा एक भाऊ मिलिटरीमध्ये कार्यरत आहे, त्याचं पूर्ण गाव कार्यरत आहे आणि त्या जवानाला आज हे दिवस येतात की ते म्हणतात की तुम्ही पाकिस्तानहून आल्यानंतर तुम्हाला अनेक पनिशमेंट झाल्या म्हणून तुम्हाला आम्ही ठेवू शकत नाही. वा, काय भारी बोललं जातं या गोष्टींचं. म्हणजेच याचा अर्थ हे होतं एका गरिबाला न्याय भेटत नाही, जस्टिक भेटत नाही. आज मी का रस्त्यावर आलेलो आहे, माझा एक छोटा महिना पंधरा महिन्याचा बाळ आहे, एक पत्नी आहे, माझा हा अपराध झाला काय देशभक्तीचा?
आता एकंदरीत तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
माझी पुढची भूमिका हे राहील, मला मी कलेक्टर ऑफिसला आवेदन देणार आहे. मला जर जस्टिक नाही मिळालं तर मी आझाद मैदानाला दुबारा परत आप उपोषणाला बसणार आहे आणि ते ठामपणे राहील. आणि सरकारला याच्या विरुद्ध जर एका सैनिकावर विश्वास नसणार, एका भारताच्या नागरिकावर विश्वास नसणार तर त्यांनी सीमा हैदरला उभं करावं आणि मी आता आझाद मैदानाला उपोषणाला बसणार आहे.